avinash bhosale हे राजकीय नाव नसलं तरी या नावाचे राजकीय लागेबांधे सर्व परिचित आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून ते गोपीनाथ मुंडेंपर्यंत या नावाचे संबंध होते. पुढे भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाशी असलेले त्यांचे अनेक संबंध वादात सापडलेले होते. शासनाच्या अनेक विभागांचे काम अविनाश भोसलेला मिळवून देण्यात या राजकीय पुढाऱ्यांचा हात होता. त्यामुळे कधी काळी अहमदनगरचा रिक्षाचालक म्हणून ओळख असलेले अविनाश भोसले हे आज पुण्यातील प्रसिद्ध व्यावसायिक बनलेत. पुढे मात्र त्यांचे अनेक कारनामे समोर आले होते. 2021 मध्ये त्यांच्यावर ed कडूनही कारवाई केली गेली होती. आता पुन्हा एकदा याच भोसलेंनी पुणे महानगरपालिकेची 1800 कोटींची जमीन लाटण्याचा प्रयत्न केलाय आणि ते पुन्हा चर्चेत आलेत. आज आपण त्याच जमिनीविषयी सविस्तर जाणून घेऊयात. नेमकं हे प्रकरण काय आहे, अविनाश भोसलेंनी ही जमीन कशा प्रकारे बळकावली आहे आणि यात काही राजकीय कनेक्शन आहेत का, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर या प्रकरणाची सुरुवात होती ती 1955 मध्ये, जेव्हा मोरारजी देसाई हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. खरं तर तेव्हा महाराष्ट्र राज्य अस्तित्वातच नव्हतं. तेव्हा गुजरात आणि महाराष्ट्र मिळून बॉम्बे राज्य होते. तेव्हाच्या सरकारमधील जलसंपदा विभागाने पुण्यातील हडपसर भागातील सर्वे नंबर 180, 181 आणि 182 मधील 250 एकर जमीन ही मांजरीतील शेतकऱ्यांना सामूहिक शेती करण्यासाठी भाड्याने दिली होती, जो 1985 मध्ये पुन्हा एकदा वाढवून 2015 पर्यंत केला गेला. या 60 वर्षात मांजरीतील शेतकऱ्यांनी या जमिनीवर सामूहिक शेती केली आणि आजही करत आहेत. त्यासाठी त्यांनी सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघाची स्थापना केली होती. आज या संघात एकूण 40 शेतकरी सदस्य आहेत. या सदस्यांपैकीच एका सदस्याला या संघाचं चेअरमन केलं जातं. आजही जमीन पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत आली आहे, कारण गेल्या काही वर्षात पुणे शहराची झपाट्याने वाढ झाली आणि शहराचं क्षेत्रफळ वाढत गेलं. मोठमोठ्या इमारती उभ्या राहत गेल्या आणि पुण्यात लोकांची जमिनीची भूक वाढत गेली. अशातच पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर अविनाश भोसलेंनी सुभाष सामुदायिक शेतकी संघाकडे जी 250 एकर जमीन आहे तिच्यातील 30 एकर जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला. संघाकडील जमीन ही पुण्यातील हडपसरच्या मध्ये आहे आणि तिच्या आजूबाजूला मोठमोठ्या गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या आहेत. त्यामुळे त्या जमिनीवर अनेकांची नजर आहे. त्यात ती सरकारी जमीन आहे. त्यामुळे अविनाश भोसले यांनी आपल्या राजकीय पाठबळाचा वापर करून ही जमीन स्वतःच्या मालकीची करण्यासाठी 2021 ला पहिल्यांदा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा 1 नोव्हेंबर 2021 ला सुभाष सामूहिक सहकारी शेतकी संघाकडे पत्रव्यवहार केला आणि 250 एकर जमिनीतून 3 एकर जमिनीची मागणी केली. पुढे 3 महिन्यांनी 4 मार्च 2022 ला संघाची एक सभा झाली. या सभेत अविनाश भोसलेंच्या पत्रावर विचार केला गेला आणि त्या दिवशी संघाने एक ठराव मंजूर केला, ज्यामध्ये भोसलेंच्या आदिदास कन्स्ट्रक्शनला 30 एकर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या सभेला हजर 39 सदस्यांनी या ठरावावर स्वाक्षऱ्याही केल्या आणि 1800 कोटींचा भूखंड भोसलेंच्या कंपनीला दिला गेला.
आता इथे लक्षात घेण्याची बाब म्हणजे अशी की संघाकडे जी जमीन आहे ती सरकारच्या मालकीची आहे. संघाला फक्त या जमिनीवर उत्पन्न काढण्यापुरता अधिकार आहे. बाकी खरेदी विक्रीचे सगळे अधिकार जलसंपदा विभागाकडे म्हणजे सरकारकडे आहे. असं असताना संघ जमिनीच्या हस्तांतरणाचा ठराव मंजूर कसा करू शकतो आणि त्यातही एका खाजगी कंपनीला? या ठिकाणी संशय व्यक्त होतोय. क्रांती शेतकरी संघटनेच्या अमोल तुपे यांच्या मते या प्रकरणात शेतकऱ्यांना किंवा सुभाष सामुदायिक शेतकी संघाला फक्त मोहरा बनवलं गेलंय. खरं तर हा सगळा प्रकार जलसंपदा विभागातील अधिकारी आणि कार्यकारी अभियंत्यांच्या संगमताने झाला आहे आणि कुठेतरी या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपही असण्याची शक्यता आहे. कारण भोसले यांचे राजकीय पुढाऱ्यांशी अनेक स्तरावर संबंध प्रस्थापित आहेत. 2021च्या ed कडून भोसलेंची चौकशी केली गेली होती. त्यात त्यांची 4 कोटीची संपत्ती ed कडून जप्त करण्यात आली होती. पुढे न्यायालयाकडून मात्र त्यांना सुटका मिळाली होती. मात्र या चौकशीत अनेक दिग्गज नेत्यांचे नावही समोर आले होते. त्यात एक नाव राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवारांचंही होतं. 2012चा सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा यांसारख्या अनेक घोटाळ्यांमध्ये भोसल्यांचा सहभाग आहे. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे पुत्र उद्धव ठाकरेंनाही त्यांनी अनेकदा जेवणासाठी सुट्टीनिमित्त स्वतःच्या बंगल्यावर बोलवल्याच्या घटना उघड आहेत. त्यामुळे भोसलेंच्या जलसंपदा विभागाची जमीन बळकवण्यामागे राजकीय पार्श्वभूमी असल्याचं बोलल्या जात आहे. स्थानिकांनी ठरावाला विरोध केल्यानंतर 2023 ला ठराव रद्द करण्यात आला असल्याचं सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघाचे चेअरमन किशोर टिळेकरांकडून सांगण्यात येत आहे. मात्र त्याचा कोणताही पुरावा समोर येताना दिसत नाहीये. त्यामुळे काही स्थानिक नागरिकांनी या प्रकरणाची cbi मार्फत चौकशी केली जावी अशी मागणी न्यायालयाकडे केली आहे. त्यामध्ये क्रांती शेतकरी संघटनेचाही समावेश आहे. त्यामुळे सध्या तरी ही जमीन अजून सुभाष सामुदायिक संघाकडेच आहे. पण या जमिनीवरील संकट अजून टळलेलं दिसत नाहीये. विशेष म्हणजे या जमिनीमुळे मागील 10 वर्षात महाराष्ट्र सरकारचं 30 कोटींचं नुकसान झाल्याचा दावा केला जातोय. कारण संघासोबत केलेला करार हा 2015ला संपला होता. त्यामुळे पुढे संघातील शेतकऱ्यांकडून कोणताही शेतसारा किंवा ही जमीन भाड्याने शासनाला मिळाली नाहीये. त्यामुळे हळूहळू सरकारची ही जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न होतोय आणि यामध्ये राजकीय नेत्यांच्या जवळच्या लोकांनाच वरदहस्त असल्याचं पाहायला मिळतंय. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय, यामध्ये कुठल्या राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.